Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आदिवासी एकता पंच कमिटी महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी यांच्या संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनाखाली पाच मे रोजी राहुरी या ठिकाणी बैठक संपन्न झाली आहे. यावेळी जिल्ह्यासह तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी हजर होते. जिल्ह्यासह तालुक्यातील आदिवासी आणि भिल्ल समाजावरती होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढा देण्यासाठी आणि प्रलंबित प्रश्नांना शासन दरबारी मांडून आदिवासी आणि भिल्ल समाजाच्या विकासासाठी पदाधिकारी यांनी जोमानं काम करावं असे आदेश देखील यावेळी संघटनेचे अध्यक्ष अशोकभाऊ गायकवाड यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यासोबतच संघटनेसाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या पदाधिकारी यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला.
आज आदिवासी समाज या देशाचा मूळ मालक असताना सुद्धा तो अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांपासून वंचित आहे. त्यांचा सर्वांगीण विकास झाला नाही, शिक्षण त्यांच्या दारापर्यंत पोहोचलं नाही आणि अनेक समस्याशी तो गांजलेला समाज आहे. कष्ट केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही आणि असा हा कष्टकरी समाज हा देशाचा मालक असताना सुद्धा त्याच्यावर आज ही दयनीय अवस्था ओढवलेली आहे. म्हणून या देशामध्ये आम्ही संपूर्ण देशातून आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आम्ही आदिवासी भिल्ल समाजासाठी भिल प्रदेशची मागणी या ठिकाणी जोर जोर आहे. त्या मागणीचं कार्यक्षेत्र डोंगरपूर असेल, राजस्थानचं, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्राचं सोलापूर जिल्ह्यातलं बिजापूर या हा जो कार्यक्षेत्र आहे या कार्यक्षेत्रामध्ये भिल्ल समाज भिल प्रदेशची स्थापना करण्यात यावी असा केंद्र शासनाला महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव पाठवला. त्याचप्रमाणे जो दोन हजार सात आठला जो पारधी विकास आराखडा आणि भिल्ल विकास आराखडा हे जे मा महाराष्ट्र शासनानं तयार केले ते त्यामधून पारधी विकास आराखडा हा तयार झाला, त्यांना स्वतंत्र बजेट त्या ठिकाणी पास करण्यात आलं. परंतु दोन हजार सात आठपासून भिल्ल विकास आराखडा हा शासन दरबारी प्रलंबित आहे. म्हणून भिल्ल विकास आराखडा त्वरित मंजूर करून त्याला सहा हजार कोटीची स्वतंत्र तरतूद देण्यात यावी ही दुसरी मागणी. तिसरी मागणी आमची अशी आहे की राहत्या जागा आदिवासी समाजाच्या मालकी राहत्या जागा आणि अतिक्रमित जमिनी ह्या आदिवासींच्या मालकी हक्कात करण्यात याव्यात अशा मूलभूत प्रश्नासाठी या ठिकाणी आम्ही हे छोटंसं महासंमेलन या ठिकाणी भरवलं होतं आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. आणि भावी कालखंडामध्ये आम्ही अशोक भाऊ गायकवाड असतील आमचे मित्र, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामधला आदिवासी समाज हा एकजुटीनं एक संघ करणार आहोत असं या ठिकाणी घोषित करतो.
आता संस्था अध्यक्ष तर आज या ठिकाणी आपल्या आज आदिवासी भिल्ल समाजासाठी हा आज गायकवाड साहेबांनी खूप सुंदरसा कार्यक्रम ठेवला होता आणि हे कार्यक्रम म्हणजे आज आदिवासीमध्ये एकी नसल्यामुळं सर्व आदिवासी भिल्ल समाज असेल व आदिवासी बांधवांनी एकत्र झाल्या पाहिजे, त्यासाठी हा नियोजन खूप चांगल्या पद्धतीचं झालं. आणि इथे कुठल्याही राजकीय पक्षाचं व कुठल्याही काही याचा काही कुठलाही या ठिकाणी हेतू नव्हता. आज फक्त आम्हाला आमचा आदिवासी बांधव जागृत झाल्या पाहिजे, का की गेल्या काही पंच्याहत्तर वर्षामध्ये असं काय झालं की आम्हीच काही काही लोकांना कोणत्या पदावर बसवलेलं असून त्या ठिकाणी या लोकांनी केवळ फक्त आमचा फक्त गैर असा वापर करून आज आज आदिवासी बांधवांचा खूप काही असे नुकसान केल्यामुळं आज सर्व आदिवासी बांधव महाराष्ट्रातून जागे झालेले आहेत. त्यांना आता खरं काय खोटं काय हे सर्व समजत आहे. म्हणून आज जसं माळी साहेबांनी सांगितलं की तिकडं भिल प्रदेश होणार आहे, आज त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक आमची मागणी अशी आहे की आज नॉन पेसा पेसा, ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या ठिकाणी खूप काही फॅसिलिटी भेटतात, पण नॉन पेसाच्या ठिकाणी ह्या फॅसिलिटी मिळत नाहीत. म्हणून आज आम्हालाही वाटतं की या फॅसिलिटी आमच्या आधी
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.